नमस्कार, आजची जी रेसिपी आहे ते बॅचलर लोकांपासून अगदी नवशिक्यांपर्यंत अगदी महत्त्वाची आहे. तर पहा, आजच्या रेसिपीमध्ये सर्वप्रथम आपण शिकणार आहोत की cooker कसा लावायचा, डाळ भात अगदी परफेक्ट कसं बनवायचं. तर त्यासाठी बघा, इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ही तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही मिक्स करून घेऊयात. आता या डाळी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर इकडे तांदूळ घेतलेला आहे, तो देखील स्वच्छ धुवून घेऊया. तर बघा, जर का तुम्ही एक वाटी तांदूळ घेत असाल तर त्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी वापरायचं आहे. अगोदर आपण डाळ आणि तांदूळ व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घेऊयात. तर दोन्ही आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये डाळ शिजण्याकरता पाणी घालूयात. तर डाळ भिजून वरती जरासं अर्ध पाणी येईल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तांदळामध्ये देखील पाणी घातलेलं आहे. तर बघा, एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. यानंतर यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्ही मिक्स नाही केलं तर मिक्स मीठ जे आहे ते एकाच ठिकाणी बसेल आणि भात मग खाताना खारट लागेल. तर आता आपल्या इथे दोन्ही डबे रेडी झालेले आहेत. आता आपण हे कुकरमध्ये ठेवून देऊयात. तर कुकरमध्ये देखील आपल्याला खाली शिजण्याकरता पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर जर का तुमच्याकडे स्टँड असेल तर ते स्टँड अगोदर याखाली ठेवायचं आहे आणि मग यामध्ये डबे ठेवायचे. माझ्याकडे स्टँड नाही म्हणून मी डायरेक्ट डबे असेच ठेवून देते. दोन्ही डबे आपण कुकरमध्ये ठेवून देऊयात आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊयात. आणि आता आपल्याला याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि हा डाळ भात व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे याच्या शिट्ट्या होत आहेत. आपण याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात आणि शिट्ट्या झाल्यानंतर cooker आपल्याला थंड करायला ठेवायचा आहे आणि जेव्हा cooker थंड होईल तेव्हाच कुकरचं झाकण काढायचं आहे. तर बघा, इथे डाळ जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. त्याचबरोबर भात देखील अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. आता आपल्याला ही जी डाळ आहे ती व्यवस्थित अशी एकजीव मिक्स करून घ्यायची आहे, छान अशी मॅश करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही रवीचा देखील वापर करू शकता आणि ही डाळ एकजीव अशी करून घेऊ शकता. तर बघा, डाळ आहे मस्त अशी एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये टाकायचं आहे तेल. दीड पळी तेल इथे मी वापरते. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालूया. जिरे अगदी छान असे तडतडायला पाहिजेत. तर बघा, जिरे छान असे फुलले की यामध्ये टाकायचं आहे बारीक ठेचलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आणि हे सर्व जिन्नस तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये टाकूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. टोमॅटो तुम्ही डाळ शिजताना टाकला तरी देखील चालेल. तर बघा, टोमॅटो आपण जरासा मऊसूत होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेऊयात.
तर ते टोमॅटो मऊसूद झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे हळद, त्याचबरोबर चिमूटभर हिंग घालायचं. हिंग घातल्यामुळे वरणाला अगदी अप्रतिम अशी टेस्ट येते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती टाकूयात. डाळ टाकून घेतली की एकजीव असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला जशी डाळ घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये आपण पाण्याचं प्रमाण वाढवू शकतो. तर आता मी यामध्ये जरासं पाणी टाकते जेणेकरून डाळ मीडियम अशा कन्सिस्टन्सीची होईल. आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा हलकंसं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे वरण एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं उकळवून घ्यायचं आहे. तर पहा इथे वरणाला उकळी आलेली आहे. वरण दिसायला देखील अगदी भन्नाट दिसतंय, तसेच परफेक्ट देखील दिसतंय. चवीला तर अगदीच अप्रतिम झालंय. तर बघा इथे छान असं आपलं वरण आहे, फोडणीचं वरण, महाराष्ट्रीयन पद्धतीचं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. मस्त असा भात आणि त्यावरती गरमागरम असं वरण टाकून घेऊयात. अगदी साधी सोपी रेसिपी प्रत्येकाच्या घराघरामध्येच बनवली जाते. नवशिके देखील अगदी योग्य प्रमाणामध्ये परफेक्ट अशी ही रेसिपी बनवतील. वरून थोडंसं तूप टाकून घेऊयात. गरमागरम असं वरण भात, त्यावरतून तूप, अगदी मस्त लागतं, भन्नाट लागतं. अगदी आपल्या सर्वांचाच हा कम्फर्ट फूड आहे. त्याचबरोबर याच्यासोबत थोडंसं लोणचं घेतलेलं आहे, अचार घेतलेले आहे आणि मस्त असं एन्जॉय करूया. रेसिपी आवडली असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.